बीड लोकसभा निवडणुकीचा काल निकाल लागला. निवडणूक सुरू झाल्यापासून निकाल जिल्ह्याचा काय लागेल या संदर्भात दररोज प्रत्येकजण आपापल्या परीने या संदर्भात अंदाज व्यक्त करत होते. काल मतमोजणी झाली, त्यावेळी अनेक वेळा कधी बजरंग सोनवणे आघाडीवर तर कधी पंकजाताई मुंडे आघाडीवर असल्याने जिल्ह्यातील जनतेच्या काळजाचे ठोके चुकायची वेळ आली होती. शेवटच्या वेळी तर नेमके कोण निवडून आले हा संभ्रम निर्माण झाला. मतमोजणीची मागणी झाली, फेर मतमोजणी झाली. अखेर महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा 6000पेक्षा जास्त मताने पराभव केला. रात्री उशिरा बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांना लोकसभा निवडणुकीत निवडून आल्याचे प्रमाणपत्र वितरित केले. त्यानंतर सर्वात प्रथम बजरंग बाप्पा सोनवणे यांनी बीड जिल्ह्याचे खासदार पदी निवड झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रथम त्यांनी भेट घेऊन त्यांचे आभार मानले. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव उमेदवार पंकजाताई मुंडे या का पराभूत झाल्या, ते या पराभवाचे आत्मचिंतन पुढील काळात करतील. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे एकमेव परळी विधानसभा मतदारसंघातून जवळपास 75,000 मताची लीड पंकजाताई मुंडे यांना त्यांनी दिली. त्यानंतर आष्टी मतदारसंघातून पंकजाताई यांना 32,000 मताची लीड मिळाली. या दोन मतदारसंघातील मतदारांनी सक्षम साथ दिल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. माजलगाव मतदारसंघात मित्रपक्षाचे आमदार प्रकाशदादा सोळुंके, संभाव्य आमदारकीसाठी जीवाचे रान करणारे रमेश आडसकर, मोहन जगताप, RT Deshmukh एवढे दिग्गज या मतदारसंघात असूनही अवघ्या 1000 मताची सुद्धा पंकजाताई मुंडे यांना लीड मिळाली नाही. दुसरीकडे केज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना तब्बल 14,000 मताची लीड मिळाली आहे.
विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी पंकजाताई मुंडे यांना निवडून आणण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. मात्र मतदारसंघातील मतदारांनी म्हणावी तशी आमदाराच्या आव्हानाला साथ दिली नाही. गेवराई मतदारसंघात सुद्धा बजरंग सोनवणे यांना 39,000 मताची लीड आहे. या मतदारसंघाचे आमदार पवार भाजपचे आमदार आहेत. या मतदारसंघात मित्रपक्षाचेही दिग्गज नेते आहेत. बीड विधानसभा मतदारसंघातून बजरंग बाप्पा सोनवणे यांना सर्वात जास्त म्हणजे 61,000ची मताची लीड मिळाली आहे. आमदार क्षीरसागर या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. दुसरी बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत. लोकसभेची निवडणूक संपली. आता विधानसभा निवडणुकी अगोदर बीड जिल्ह्याच्या राजकारणात अनेक मोठमोठे राजकीय भूकंप येण्याची शक्यता राजकीय क्षेत्रातून वर्तवली जात असून बीड जिल्ह्यात आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अच्छे दिन येण्याची शक्यताही दिसत आहे. पंकजाताई मुंडे यांनी मताची लीड न मिळाल्याचे आपल्या आमदारांना कारण विचारले तर अनेकांची अडचण होऊ शकते. काही मतदारसंघातील नेत्यांना या गोष्टीचा खुलासा करताना मान खाली घालून माती उकरण्याशिवाय पर्याय नसेल, अशीही चर्चा होत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकी अगोदर बीड जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्याचा शरद पवार गटात प्रवेश झाला तर आश्चर्य वाटू नये, कारण राजकीय परिस्थिती तशी निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पराभवानंतर पंकजाताई मुंडे यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांची प्रतिक्रिया आल्यानंतर त्यावर अंदाज बांधले जाऊ शकतात.